नमस्कार, मी नरेंद्र पंडितराव, Raghavendra Fertilizers Private Limited या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्याला माहितीच असेल की राघवेंद्र फर्टिलायझरचे जे विविध व्हॉट्सॲप ग्रुप्स होते त्या ग्रुप्सवर मी एक लेखमाला प्रकाशित केली होती. त्यावेळी बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन आले किंवा मेसेजेस आले की आपण व्याख्यान स्वरूपात ही लेखमाला प्रकाशित करावी. त्या अनुषंगाने आज त्या व्याख्यानमालेतलं पहिला भाग आज इथं आम्ही प्रकाशित करीत आहोत. सर्वप्रथम मी स्वतःची ओळख करून देतो. मी नरेंद्र पंडितराव. मी शिक्षणाने केमिकल इंजिनियर आहे. BTech chemical केलं आहे मी. मी कुठलाही ॲग्रिकॉस नाही किंवा BSc agri, MSc agri असं काही नाही, पण या क्षेत्रातला मला जवळजवळ 25 वर्षाचा अनुभव आहे. त्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र, गुजरात, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, आफ्रिका अनेक ठिकाणी जायचा योग आला. अनेक व्याख्यानं झाली माझी, हजारो शेतकऱ्यांबरोबर संपर्क आला आणि या शेतकऱ्यांच्या विविध अनुभवातून मला अनुभव मिळत गेला आणि तो अनुभव आज आपल्या पुढं आम्ही या व्याख्यानमालेच्या स्वरूपात सांगणार आहे. मी ॲग्रिकॉस नाही आहे, पण मी शेती या विषयाकडं एक इंजिनियर या पद्धतीने पाहतो. इंजिनियर असल्याचा हा बेनिफिट आहे. आणि हे असं का, हे जोपर्यंत स्वतःला पटत नाही तोपर्यंत त्याचे प्रयोग करत राहायचे, हा एक माझा स्वभाव आहे. त्याच्यामुळं या 20-25 वर्षात अनेक चांगले, काही वाईट अनुभव पण घेतले. या सगळ्या अनुभवांचा सार आणि याच्यातून उत्पादन वाढीसाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे यासाठी ही व्याख्यानमाला सुरू करीत आहे. आमच्या कंपनीचा किंवा आमच्या प्रॉडक्टची जाहिरात करणे हा याच्या मागचा अजिबात उद्देश नाही आहे. तर ज्या गोष्टी आपण चुकतो, ज्या गोष्टी आपण नव्याने करायला पाहिजेत, काय गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत, काय गोष्टींच्यावर आपण शिकलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी माझ्या अनुभवातून मी ज्या शिकलो त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करीत आहे. या क्षेत्रात मी कसा पडलो याच्या संबंधी आजच्या पहिल्या व्याख्यानमालेत मी थोडंसं सांगत आहे. मी अनेक व्यवसाय केले, सक्सेसफुली केले. हे व्यवसाय करताना डोक्यात आलं की एक आपला स्वतःचा गोठा सुरू करावा. विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात तसं मी 200 म्हशींचा गोठा 1999च्या सुमारास सुरू केला. गोठा सुरू केल्यानंतर गोठा चांगल्या पद्धतीने चालत होता, दूध मोठ्या प्रमाणात जात होतं. पण या शेणाचं करायचं काय हा एक मोठा यक्ष प्रश्न होता.
काही तज्ज्ञ लोकांच्या सांगण्यावरून गांडूळ खताचा पहिला प्रकल्प सुरू केला. पण गांडूळ खत म्हणतात की खूप महाग आहे, हे 5 रुपये किलो, 10 रुपये किलोने विकलं जातं. पण जेव्हा क्वांटिटी 100 टन, 200 टन एवढी मोठी असते तेव्हा गांडूळ खताला कोणी विचारत नाही. मग एका कंपनीशी <clears throat> आमचं टायअप झालं आणि या शेणखतापासून, शेणापासून फॉस्फोकंपोस्ट नावाचं खत मी तयार करायला सुरुवात केली आणि ते त्या कंपनीला मी तयार करून देत होतो. या फॉस्फोकंपोस्टचा मध्ये मी का पडलो याचं एक खूप सुंदर उदाहरण तुम्हाला सांगता येईल की जिथं माझा गोठा होता तिथं माझं फार्म हाऊसही होतं आणि त्या फार्म हाऊसमध्ये साधारण 200 नारळाची झाडं होती. 10-12 वर्ष जरी त्या नारळाला नारळच लागत नव्हते. मला त्यावेळी शेतीमधलं काहीही कळत नव्हतं. त्या नारळाला झाडं नारळ का लागत नाहीत, एवढ्या एवढ्या साईजचे नारळ व्हायचे आणि पडून जायचे. हे नारळ का लागत नाहीत याच्यासाठी मी अनेक तज्ज्ञ लोकांना भेटलो. केरळमधून मी एक शास्त्रज्ञ आणला होता, त्यांनी नारळाला इंजेक्शनसुद्धा देऊन बघितलं. सगळे प्रयोग केले, सगळ्या प्रकारची रासायनिक खतं वापरली, सगळे टॉनिक्स वापरून झाले, पण या नारळाला काही नारळ लागत नव्हते. तर आम्ही जे फॉस्फोकंपोस्ट खत करत होतो, तर एका ज्या ज्या कंपनीसाठी मी करून देत होतो त्यांनी सांगितलं आपलं फॉस्फोकंपोस्ट खत नारळाला का नाही टाकून बघत. आणि मी प्रति झाड जवळजवळ स्वतःचंच खत असल्यामुळं 10-10 किलो फॉस्फोकंपोस्ट प्रत्येक नारळाला दिलं आणि खरोखर चमत्कार झाला. ज्या नारळाला एकही नारळ लागत नव्हते त्याला नारळ लागायला सुरुवात झाली. आणि आज अशी गोष्ट वेळ आहे की सगळ्या नारळाला साधारण 200च्या त्याच्यापेक्षाही जास्त नारळ लागतात. हा जेव्हा अनुभव घेतला त्यावेळी मला कळलं की या फॉस्फोकंपोस्टमध्ये काहीतरी दम आहे आणि याच्यावर आपण काम करायला सुरुवात केली पाहिजे. आणि मग या फॉस्फोकंपोस्टवर मी काम करायला सुरुवात केली आणि त्या अनुषंगाने मी या व्यवसायात पडलो आणि शेती क्षेत्रात पडलो. पुढं जवळजवळ 20-25 वर्ष मी या क्षेत्रात काम केलं. उसावर काम केलं, केळीवर काम केलं, कांद्यावर काम केलं आणि या सगळ्याचे जे 20-25 वर्षाचे अनुभव आहेत ते आपल्याला आपलं उत्पादन वाढ करण्यासाठी कसे सांगू शकतो या अनुषंगाने ही आज व्याख्यानमाला सुरू करीत आहे. त्याचा आज पहिला भाग आहे. साधारण दर 2-3 दिवसाने मी ह्याचे आपल्यासाठी एक एक व्याख्यान पोस्ट करीन वेगवेगळ्या विषयावरची. आज ही प्रस्तावना होती आणि या प्रस्तावनेचा आज पहिला भाग होता.
आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब व्हावे किंवा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा शेअर करायचा प्रयत्न करावा. आपले काही प्रश्न असतील तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. या सर्व प्रश्नांची अतिशय शास्त्रीयपणे उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करीन. नमस्कार, परत आपण पुढच्या भागात भेटू.